Hello, welcome to my channel Kiran creative era. माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एक एकतीस साईजचं चेस्ट साईजचं ब्लाऊज, पण ते असणार आहे आपलं padded ब्लाऊज, म्हणजे आपण त्यामध्ये कफ वापरून ब्लाऊज इथे शिवणार आहे. तर मी यासाठी पूर्ण सव्वा मीटर अस्तर घेतलेला आहे, कारण पॅडेड ब्रासाठी आपला जो समोरचा भाग आहे तो आपल्याला इथे डबलनं कापडा कापावा लागणार आहे. कारण एका पी जो जो की समोरचा पार्ट राहील, जर कटोरी आणि जो समोरचा साईड पार्ट राहील तो त्याचे आपल्याला एकूण चार चार म्हणजे आठ पीस इथे कापणे आहे समोरच्या भागाचे, ते की कटोरी चार आणि जो साईड पार्ट असतो त्याचे चार. तर याच्यासाठी आपल्याला जे शिल्लक अस्तर लागतं, तर म्हणून मी इथे सव्वा मीटर अस्तर इथे आणलेलं आहे आणि याची जी बाही आहे ती असणार आहे दहा इंचापर्यंत. तर चला आता आपल्या ब्लाऊजला आपण शिवायला सुरुवात करू. तर सर्वप्रथम मी तुम्हाला जे ब्लाऊजची मापे आहे ते सध्या सांगून देते. तर जे चेस्ट आहे आपली बत्तीस इंच, वेस्ट आहे आपली सव्वीस इंच, बॅक नेक आहे दहा इंच, फ्रंट नेक आहे सहा इंच, जी आपली हाईट असणार आहे ब्लाऊजची ती असणार आहे साडे दहा इंच सॉरी साडे तेरा इंच आणि बाहीची हाईट असणार आहे ती दहा इंचाची आणि बाहीची फिटिंग आहे ती साडेचार इंच आणि आप आपण जे शोल्डर घेणार आहे इथे तर मी ते दहा इंचाचा ग गळा आहे पाठीमागील, तर मग मी त्याच्यासाठी पाच इंचाचं इथे शोल्डर घेणार आहे, कारण जी आपली चेस्ट साईज आहे ती बत्तीस इंच आहे. तर चला आता सुरुवात करू. तर सर्वप्रथम मी इथे आपलं जे इथं स वरच्या पार्टला खालीवर असतो थोडा पा भाग, तो मी इथे एक लाईन मारून सरळ करून घेते. त्यानंतर मी आता इथे आपला जी काही आपली ब्लाऊजची लेंथ असेल जी आहे आपली साडे तेरा इंच, तर त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेऊन इथे एक मार्जिन देऊन देते, इथे एक लाईन ओढून घेते. आता इथेच मी माझं जेही वेस्टचं मेजरमेंट आहे ते सुद्धा इथे टाकून देते. तर माझी चेस्ट आहे सॉरी वेस्ट आहे सव्वीस इंच, तर त्याचा चौथा भाग येतो आपला साडेसहा इंच, एका इंचाचं इथं असणार आहे मागचा टक आणि दोन इंचाची इथे असणार आहे आपली शिलाई मार्जिन. तर मी इथे दोन इंचाची याच्यासाठी घेतली, तर ही जे घालणार आहे ते सध्या नवीन लग्न झालेलं असल्यामुळं ते आपण थोडंसं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन इथे ॲड करायचं, नंतर मग ते वर्षानुवर्षे या ब्लाऊजला वापरू शकतात. तर इथे हा जो सॉरी मी पहिल्यांदा सांगायला विसरून गेली, इथं जो आहे मी हा कपडा हा डबल फोल्ड न करून घेतलेला आहे, जितका आपल्याला लागेल तेवढाच. तर आपल्याला इथे आठ इंच आहे, तर आठ इंच आणि दोन इंच प्लस मार्जिन याचं धरून मी इथे दहा इंचाची इथे एक फोल्ड करून घेतलेली आहे. तर इथे आपलं शोल्डर जे आहे पाच इंच, मी इथे तेही टाकून घेणार आणि आपली जी शोल्डर पट्टी राहणार आहे तर मी इथे ती घेणार आहे सव्वा तीन इंच, तर ती बनवून आपली अडीच इंचाची तयार होते. इथेही मी एक खाली पाच इंचावरती मार्जि पॉईंट देऊन देते, कारण जेव्हा आपण ही लाईन मारू तेव्हा ती इकडे किंवा इकडे कुठेही जायला नको आणि आपली जी लाईन आहे ती स्ट्रेट राहील. तर ही लाईन मी इथे ओढून घेतली. यानंतर आपला जो आर्म होल राहणार आहे, म्हणजे आपली जी मुंड्याची उंची देणार आहे आपण ती मी इथे देणार आहे पावणे सहा इंच. तर मी इथे पावणे सहावरती एक पॉईंट दिला आणि एक सरळ लाईन इथेही ओढून घेतली. नंतर ही झाली आपली चेस्ट लाईन. तर या चेस्ट लाईनवरती जेही आपलं चेस्टचं मेजरमेंट असेल ते आपण इथे टाकून द्यायचं आणि जी समोर असणार आहे आपली ती असणार आहे आपली शिलाई मार्जिन. आता आपण मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर आपण जेही इथं लेंथ दिलेली आहे आपल्या मुंड्याची तिचा मध्य काढायचा आणि इथून सव्वा सॉरी पाऊण इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि ह्या हा हा आणि हा पॉईंट जुळवत आपल्याला इथे गोलावा देऊन द्यायचा. जर आपल्याकडे फ्रेंच कर्व असेल तर आपण फ्रेंच कर्व कर्वही डायरेक्टली इथे गोलावा देऊ शकतो. जर नसेल तर जसं मी इथे डॉट डॉट दिले तसे आपण इथे डॉट देऊन आपला जो गोलावा आहे तो इथे तयार करू शकतो. यानंतर आता आपला जोही इथे मुंडा येतो तो सध्या आपण इथे मोजून घेऊ घेऊ. तर इथे माझा आला आहे आठ इंचावरती. तर इथे आपलं जे आहे ते हाफ इंचावरती आपलं इथे कट होणार आहे, म्हणजे इथे जी शिलाई जाणार आहे आपली ती आपली तिथे चालल्या जाणार आहे. आणि आपलं जे मुंडा राहणार आहे गोल तो आहे सव्वा सात इंचाचा. तर आपली फक्त पाव इंच एक्स्ट्रा भरत आहे आणि ते आपल्याला हवं आहे. जर आपलं थोडंसंही थो फिटिंग वगैरे वाढत असली तर त्याने आपल्याला थोडीशी लुझिंग भेटते, म्हणून मी इथे ते कट केलेलं नाही आहे. माझं जेवढं येणार मी तेवढंच इथे ठेवणार, मी इथे मुंडा हा कमी करणार नाही आहे कारण माझं मेजरमेंट इथे बरोबर येणार आहे. यानंतर जी आपली मागच्या गळ्याची हाईट आहे त्यामध्ये मी पाऊण इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर पाऊण इंच का, जर मी इथं सि शिलाई मार्जिन जर ॲड केलं तर आपलं इथं हाफ इंच चालला जातो आणि जेव्हाही आपण इथं पायपिंग किंवा मग जी पट्टी लावून आपण जे मागून फोल्ड करणार आहे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पाव इंच लागणार आहे. त्यासाठी मी पूर्ण सव्वा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे पाठीमागच्या गळ्यात. आणि जर दुसरा भाग जर आपल्याला हे गळा समजत नसेल तर आपल्याला जेवढी पट्टी लागत असेल आपण तेवढी पट्टी इथे मोजून घ्यायची आणि जो वरचा आपला भाग राहणार आहे तो राहणार आहे आपला गळा. तर आपण इथे दोन्ही प्रकारने इथे आपण आपला गळा मेजर करू शकतो. आणि इथे जेव्हा आपण हे इथे जर मी चार इंचाची पट्टी दिली तर इथे माझा साडेतीन इंचाचा बेल्ट तयार होतो, जो की घेणं मला आवश्यक आहे, कारण जे आपलं जु जुना जे आपल्याला मेजरमेंटसाठी ब्लाऊज दिलेला आहे त्याची ही जी पट्टी आहे मागची तर ती साडेतीन इंचच आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर इथे काय होईल, पाव इंच आपलं शिवण्यात इथे चालल्या जाईल आपली जी पट्टी किंवा पायपिंग असणार आहे आणि पाव इंच आपलं इथे मागे फोल्ड, जे आपण इथलची पट्टी असते ती मागे फोल्ड करून लावतो त्याच्यासाठी आपलं पाव इंच चाललं जाणार, म्हणजे दोन्ही मिळून आपलं हाफ इंच इथे कट होणार आणि आपली जी पट्टी आहे साडेतीन इंचाची ती आपल्याला रेडीसुद्धा इथे भेटून जाईल. यानंतर आपल्या जे गळ्याची जी रुंदी राहणार आहे मी ती इथे पावणे तीन इंचावरती देणार आहे, कारण मला इथे जास्त असा फैलावा नको आणि जास्त असं जुळताही नको, त्याच्यासाठी मी पावणे तीन इंचावरती इथे एक पॉईंट दिलेला आहे आणि एक सरळ लाईन इथे जोडून घेतली. यानंतर आपल्याला इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे, तर मी इथे फ्रेंच कर्वने गोलाकार इथे देऊन दिला. यानंतर इथे मी हाफ इंचाचा डाऊन देणार आहे. तर इथे हाफ इंचाचा मी डाऊन दिला तर आपल्याला वाटेल की इथे हाफ इंचाचा डाऊन दिला, मग इथे हाफ इंचावरती आपली शिलाई मार्जिन येणार, मग आपला जो गळा आहे तो फक्त दहा इंचाचा तयार होणार तर नाही. या जेव्हा आपण हा हाफ इंचाचा जो पार्ट असतो तो कट करू तेव्हा आपले शोल्डर इथे उतरणार नाही. जर आपण हा पार्ट इथे स्टे सॉरी कट केला नाही तर आपलं जे शोल्डर आहे ते इकडे इकडे या साईडनं गळेल आणि आपली जी जे शोल्डर असतं ते इथे आपल्या ज्या खांद्यावरती ते इथं टिकणार नाही आणि आपला गळा आपल्याला जो आहे तो व्यवस्थित भेटेल आपण हाफ इंच कट केलं तरीही. तर आता आपली ही जी झालेली आहे बॅकची ड्रॉइंग, तर आपण ही इथे कट करून घेऊ. आपण जी हाफ इंचाचे डाऊन दिलेला आहे तो हा आपण कट करायच्या सॉरी स्टिचिंग करायच्या वेळेस कट करून घेऊ. यानंतर आपल्याला कट करायचा आहे आपला फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्टसाठी आपल्याला मी पहिलं सांगितलं होतं आपल्याला padded ब्लाऊज बनवायचा आहे. तर प्लॅ padded ब्लाऊज बनवायचा आहे तर त्यासाठी आपल्याला जे अस्तर लागेल तर ते लागणार आहे आपल्याला फोर फोल्ड फोर फोल्ड कारण आपले जे पीस निघणार आहे कटोरीचे आणि आपले जे साय समोरचा जो पार्ट आहे त्या दोन्हीचेही आपले चार चार पीस निघणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जो कपडा लागणार आहे तो फोर फोल्ड लागणार आहे. समोरचा भाग आपला कट करणार आहे. तर समोरच्या पार्टसाठी मी इथे पेपर कटिंग करणार आहे. तर पेपर कटिंग का, कारण आपल्याला फोर फोल्डमध्ये आपल्याला जे आपलं मेन फॅब सॉरी आपलं जे अस्तर आहे ते फोल्ड करायचं आहे. तर फोर फोर फोल्डमध्ये जर करून आपण कट केलं तर जे आपलं अस्तर आहे ते आपल्याला पुरणार नाही आणि आपली जी स्लीव्ज आहे ती सुद्धा इथे लॉंग स्लीव्ज आहे, त्याच्यामुळं आपल्याला कपड्याची आपल्याला कपडा पूर्ण पुरणार नाही. त्यासाठी मी अगोदर इथे पेपरवरती आपली जी कटिंग आहे ती करून घेणार आहे. नंतर ती आपल्या जे अस्तर आहे त्याच्यावरती ठेवून ती मी कट करून घेणार आहे. तर त्यासाठी मी पहिले इथे हाफ इंचाची एक मार्जिन दिलेली आहे, ती असते आपल्या हुक आणि आयसाठी आणि हे घेणं आपल्याला आवश्यक असतं, कारण आपलं इथे जर आपण हुक I पट्टीमध्ये अर्ध दबलं तर आपल्या आपला जो मेजरमेंट आहे ते कमी जास्त होऊ शकते. त्याच्यासाठी मी पहिलेच इथं हाफ इंचाची दिलेली आहे. आता यानंतर आपलं जेही आपण जे मागं शोल्डर घेतलेलं होतं ते मी इथं शोल्डर घेतलं आणि जी आपली शोल्डर पट्टी राहणार आहे सव्वा तीन इंचाची तीही मी इथे घेऊन घेतली. यानंतर पाच इंचावरती मी खाली सुद्धा एक पॉईंट इथे देऊन देणार. नंतर मी एक स्ट्रेट लाईन इथे मारून घेते. यानंतर आपलं जितकंही आपलं मुंड्याची लेंथ होती जी होती सव्वा सहा सॉरी पावणे सहा इंच, तर मी पावणे सहा इंचावरती एक पॉईंट दिला आणि इथे मी असं स्ट्रेट मार्किंग करून दिली. यानंतर आपलं जेही चेस्टचं मेजरमेंट आहे जे की आहे आठ इंच आणि त्यामध्ये दोन इंचाची शिलाई मार्जिन मी इथे एक्स्ट्रा ॲड करून घेतलेली आहे.
त्यानंतर इथे आपण जो आपला समोरचा मुंडा असतो तो थोडासा आतल्या बाजूने असतो, तर त्यासाठी मी इथे हाफ इंच आतमध्ये एक पॉइंट दिला आणि इथे आणि इथे एक लाईन ओढून एक सरळ बॉक्स आपण इथे बनवून घेतला. जर आता तर आता आपला हा जो मुंडा राहणार आहे तो आपला हा मुंडा राहणार आहे, नाही हा राहणार नाही, कारण आपला समोरचा मुंडा थोडासा आतून असतो. तर नंतर यासाठी मी इथून आपलं जे आहे पाऊण इंचावरती एक पॉइंट देणार आणि जो आपण नवा लेंथ तयार केलेली आहे त्याचं इथं आपण हाफ काढणार, एक पॉइंट देणार आणि हे हा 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 पॉइंट मिळत आपण इथे मुंड्याची आपली गोलाई देणार आहे. तर याच्यासाठी मी इथे फ्रेंच कर्व कर्वचा यूज करेल. जर आपल्याकडे नसेल तर आपण स्वतः कोणत्याही मशीनच्या दुकानावरून याला परचेस करू शकता. नंतर आपलं जेही इथे समोरचा गळा आहे तर माझा इथे समोरचा गळा रेडी आहे सहा इंचाचा. तर मी इथे मार्जिन आपली जी मार्जिन आहे पाऊण इंचाची ती घेऊन मी इथे सव्वा सॉरी सव्वा सात इंचावरती एक पॉईंट देणार आहे. यानंतर मी इथेही एक स्ट्रेट लाईन करून घेणार आणि जी गळ्याची विड्थ आहे ती मी इथेही पावणे तीन इंचावरतीच इथे देणार आहे. नंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळत मी इथे एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि मी इथे आता गळ्याचाही इथे जो शेप आहे तो इथे मी देऊन देणार. तर हा झाला आपल्या समोरच्या गळ्याचा आकार. यानंतर मी इथेही हाफ इंचाची हाफ इंचाचा डाऊन देणार आहे, कारण आपले जे शोल्डर गळतात ते याने गळणार नाही. नंतर आपला जो बस्ट पॉईंट आहे तर इथे माझा या या ब्लाऊजचा बस्ट पॉईंट येणार आहे. तर आपल्याला बस्ट पॉईंट काढायचा कसा, तर शोल्डरपासून हे जे शोल्डर आहे आपलं, या शोल्डरपासून जिथंही आपला असा फुगीर भाग असतो ब्लाऊजचा तिथपर्यंत आपल्याला हे मेजरमेंट घ्यायचं आहे. तर हे येत आहे साडेनऊ इंचापर्यंत. तर मी इथे दहा इंचावरती एक पॉईंट देणार. तर दहा इंचावरती का, तर आपलं साडेनऊ इंचाचं आपलं जे बस्ट पॉईंटचं मेजरमेंट आहे ते आणि जे आपलं इथे हाफ इंचाचं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे त्याच्यासाठी आपल्याला इथे दहा इंचावरती पॉईंट घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे जेही आपलं चेस्टचा दहावा भाग आपल्याला इथून एक पॉईंट काढायचा असतो, आपला जो बस्ट पॉईंट आहे तो काढण्यासाठी, म्हणजे आपला जो टक्सचा पॉईंट येणार आहे जिथे आपला फुगीर भाग येत असतो छातीचा, तो तो पॉईंट काढायसाठी आणि तो फुगीर भाग व्यवस्थित येण्यासाठी आपला जो पॉईंट काढायचा असतो, जे मेजरमेंट काढायचं असतं त्याच्यासाठी जो फॉर्म्युला आहे तो असतो आपला जोही आपला छातीचा पार्ट आहे त्याला भागिले दहा करायचं, म्हणजे त्याचं उत्तर येणार आहे थ्री पॉईंट टू. तर आपण इथं थ्री पॉईंट टू वरती एक पॉईंट देणार आहोत.
इथे आपल्याला कोणतीही एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायची नाही आहे, कारण आपण हे पेपर कटिंगवरती कट करतोय. नंतर आपण जेव्हा ब्लाऊजवरती सॉरी अस्तरवरती आपण टाकू तेव्हा आपण एक्स्ट्रा इथे मार्जिन घेऊन घेऊ. आपला हाही बस्ट पॉईंटही निघाला. यानंतर आपण घेणार आहोत आपल्या ब्लाऊजची हाईट. तर आपल्या ब्लाऊजची हाईट इथे आहे तेरा इंच, मागच्या पार्टसाठी घेतली आपण साडे चौदा इंच. तर आपल्या आता समोरच्या भागासाठी आपण इथे घेणार आहोत पंधरा इंचावरती, कारण आपण जेव्हाही ब्लाऊज कट करतो तेव्हा मागच्या पार्टपेक्षा समोरच्या भागाला आपण एक इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतो आणि मा मागच्या पार्टमध्ये एक इंच घेतो तर दो कंप्लीट जर सांगितलं तर मागच्या पार्टमध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतो आणि समोरच्या पार्टमध्ये दोन इंच एक्स्ट्रा आपण इथे मार्जिन घेत असतो. तर मागच्या पार्टमध्ये मी साडे चौदावरती पॉईंट दिला आणि इथे मी साडे पंधरावरती एक पॉईंट दिला. यानंतर हा जे आपण हे जे अंतर घेतलेलं आहे ते घेतलेलं आहे आपण थ्री पॉईंट टू म्हणजे छातीचा दहावा भाग. तर आपल्याला इथं जे अंतर घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा हाफ इंच कमी करून आपल्याला इथे एक पॉईंट द्यायचा आहे, हे कंपल्सरी आहे. इथे जेही आपलं इथं मेजरमेंट येईल, आपलं इथे चौतीस इंच असो, छत्तीस इंच असो, अडतीस इंच असो किंवा मग चाळीस इंचही असलं ते जे इथं मेजरमेंट येईल ते इथं आपल्याला हाफ इंच कमी करून घ्यायचं आहे. जर हे आपलं झालं, यानंतर आपला जो आपल्याला टक्स देणं आहे तो आपण देणार आहे इथं अडीच इंचावरती. हा आणि हा पॉईंट आपण इथे जुळून घेऊ. यानंतर आपलं जे वेस्ट आहे तर मी इथे टू पॉईंट एटवरती इथे मी पॉईंट दिला. तर टू पॉईंट एटपासून आपली जी वेस्ट आहे ती आहे साडेसहा इंचाची. तर मी काय करणार, इथपासून हा जे आपलं मेजरमेंट झालेलं आहे ते मी असं ठेवणार आणि सोपं काढायसाठी जास्त गणित करायचं नाही. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जितका पार्ट आपला इकडं सोडलेला आहे तितका हे जो हा जो आपला टक्स आहे तिथं सोडून समोरचं मेजरमेंट आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला कोणतंही मेजरमेंट कराय म्हणजे अजून काही गुणीला मायनस करायचं काम पडणार नाही. तर हे सोपं सोपं करून आपलं पुढचं जे आहे दोन इंचाचं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ते इथं ॲड करून घ्यायचं. यानंतर आपण हा पार्ट आणि हा पार्ट जुळत दोन इथे लाईन्स अशा आपल्या जुळवून घेऊ. ह्या झाल्या आपल्या फिटिंगच्या लाईन्स. यानंतर आपल्याला इथे आपल्या कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर ह्या शेपसाठी आपण हाफमधून थोडंसं आत येत असा इथे शेप देऊन देऊ आणि हा जो शेप आहे तो असा इथे क्रॉसमध्ये जाईपर्यंत इथे आपल्याला असा शेप द्यायचा आहे. आणि इथे आपल्या ज्या थोड्या थोड्या चुन्या पडतात तर त्याच्यासाठी मी इथं हाफ इंच सुद्धा इथं मायनस करणार आहे हा पार्ट. हे झालं तर आपण आता इथे हा हे मेजरमेंट आणि हे जे आपलं नवा शेप दिलेला आहे त्याचं मेजरमेंट एकदा चेक करूया. तर हे भरत आहे माझं साडेपाच आणि एक पॉईंट वरती. आता आपण हेच इथून या गोलाईमध्ये सुरुवात करू. तर हे येत आहे माझं इथे. तर हे का काढायचं, जर आपण हे जुळवण्याचा प्रयत्न केला, आता आपण हा कट केला, आपण जो टक्स आहे तो बाजूला केला आणि आपल्याला जेव्हा जुळवायचं तर माझं हे भरताना साडेपाच वरती एक लाईन भरली आणि मी जर हे कंप्लीट जर मोजलं तर हे किती भरेल, सहापर्यंत. तर बघू शकता हे शिल्लक भरतंय. मग जेव्हा आपण इथे जुळवायचा प्रयत्न करू तर आपला जो टक्सचा बस्ट पॉईंट येणार आहे तो आपला मागे पुढे होणार, इथे इथे मागे पुढे होणार. आपण जर इकडून जुळवलं तर हा पॉईंट खाली जाऊ शकतो, इकडून जुळवलं तर हा पॉईंट वरती जाऊ शकतो. तर आपला बस्ट पॉईंट इथेच यावा यासाठी आपल्याला या दोन्हीही लाईन्सचं मेजरमेंट घ्यावं लागतं, हे आवश्यक आहे. आणि यानंतर आपलं जेही इथे मेजरमेंट आहे ते आपण इथे चेक करायचं आणि त्याच्या डबलनं इथे आपण डबलनं किंवा आपण थोडंसं शिल्लकही इथे ॲड करू शकतो. तर मी इथे सव्वा इंचावरती एक पॉईंट दिला आणि एक इथे सरळ लाईन ओढून घेतली. यानंतर मी इथे जो आपला हुक आणि आईची पट्टी असते तिकडूनही पाऊण इंचावरती एक पॉईंट देणार आणि हा पॉईंट हा पॉईंट जुळत मी इथे एक लाईन मारून घेणार. आता ही जी झाली आहे ती आपली बॅ सॉरी फ्रंट पार्टची कटिंग आहे. तर ही आता आपण कट करून घेऊ. आपण जो इथं हाफ इंचाचा गॅप दिलेला होता तोही आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि सरळ गोलाईमध्ये आपल्याला हे सुद्धा समोरचा पार्ट सुद्धा इथे कापून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा पार्ट इथे रेडी झालेला आहे. तर ही आपली आहे प्रिन्सेस कटची कटोरी आणि हा असतो फ्रंटचा पार्ट. आता हे जे पार्ट आहे आपण हे पार्ट आपल्या अस्तरवरती उतरवून घेणार आहोत. तर हे आपलं अस्तर आहे. तर आपल्याला जे हे जे आपण कट केलेले पेपर्सचे कटिंग आहे ते आपल्याला याच्यावरती जसेच्या तसे ठेवायचे आहे. पण हे घेताना जे आपलं अस्तर राहणार आहे ते फोर फोल्डमध्ये राहणार आहे. तर हे नेहमी ध्यान ठेवायचं padded ब्लाऊ ब्लाऊजमध्ये. तर मी इथे फोर फोल्ड घेतलेलं आहे. यानंतर आपण जे कट केलेले जे पार्ट्स आहे मी ते इथे ठेवून ॲडजस्ट करणार जिथपर्यंत आपलं ॲडजस्ट होतं. आणि घेताना हाफ हाफ इंच म्हणजे एक इंच एक्स्ट्रा येईल एवढं आपण इथे घेऊन घ्यायचं आहे, कारण आपण इथे पेपर कटिंग करताना आपण इथे कोणतीही मार्जिन ॲड केलेली नाही. तर आपल्याला इथे कट करताना आता आपल्याला जिथेही शि शिलाई करायची आहे तिथे आपल्याला हाफ इंच मार्जिनसुद्धा वाढवून घ्यायची आहे. तर मी आता हे जे पार्ट्स आहे ते जसेच्या तसे ब्लाऊजवरती उतरवून घेणार. तर आपण हे याच्यावरती उतरवून घेतले. तर आता आपल्याला हा पार्ट आणि हा पार्ट हे दोन्ही पार्ट आपल्याला इथे शिवून घेणं आहे, म्हणजे जॉईन करणं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन म्हणून आपलं जेवढं शिलाईमध्ये आपण दाबणार आहोत तिथे एक्स्ट्रा वाढवत आपल्याला इथे वा इथे वाढवून घ्यायचं आहे आणि हे कंपल्सरी आहे, नाहीतर आपलं मेजरमेंट आहे ते बिघडू शकतो. तर त्यासाठी मी इथे हाफ हाफ इंचावरती एक पॉईंट देत इथे आपला जे मेजरमेंट आहे जे आपल्याला लागणार आहे शिलाईसाठी ते मी इथे वाढवून घेतलेलं आहे. तर आपण जे नवीन आता वाढवलेलं मेजरमेंट आहे त्यावरती कट करून घेणार आहोत.
तर इथे चारही पार्ट कट करे करणं झालेले आहे. तर आता इथे बघू शकता आपली हे चार पीसेस निघितले आहेत, म्हणजे चार कटोरी आपली इथे तयार झालेली आहे आणि जे समोरचे पार्ट आहे ते सुद्धा इथे चार आहेत. तर आपण इथं चार का घ्यावे, कारण आपलं जे ब्लाऊजचं पीस राहणार आहे तर हे जर आपण वेगळं शिवलं, एकटंच हे जर शिवलं तर हे इझिली धागा सोडू हे इझिली धागा सोडतो आणि आपण जेव्हा शिलाई मारू तेव्हा हा धागा फुटू शकतो. तर त्यासाठी आपल्याला इथे डबल अस्तर वापरणं डबल अस्तर वापरणं गरजेचं आहे. तर आता आपण कट करूया आपली वाही स्लीव्ज. ही जेवढी ही ब्लाऊजची हाय सॉरी स्लीवची हाईट आहे त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेऊन इथे मार्जिन ॲड करणार, सॉरी इथे ए अकरा इंचावरती एक पॉईंट दिल्यानंतर एक स्ट्रेट लाईन मारून घ्यायची. नंतर इकडून जो आपला मुंड्याकडून भाग राहील म्हणजे आपली जे काखेतला भाग असेल तिकडून आपल्याला इथे मी तीन इंचावरती इथे डाऊन करत आहे. त्यानंतर आपलं जेही आर्म राऊंड येणार आहे साडेसात इंचावरती मी ते इथं देऊन देणार आहे आणि इकडे वरती दोन इंच एक्स्ट्रा आपली शिलाई मार्जिन येणार आहे आणि थोडंसं पाव इंच शिल्लक आहे तर ती मी असंच राहू देणार. जर ती शिल्लक झालं तर मी ब्लाऊज स्टिचिंगच्या वेळेस किंवा फिटिंगच्या वेळेस त्याला कट करणार. तर यानंतर इथून मी दोन ते सव्वा सॉरी दोन पासून दोन अंत दोन इंचाचं अंतर सोडून इथे थोडासा आपला बाहीचा शेप देणार आहे आणि आपली जी इथे फिटिंग राहणार आहे साडेचार इंच आणि दोन इंचाची आपली शिलाई मार्जिन राहणार आहे ते मी इथे असं कट करून घेणार. आणि आता आपली बाही रेडी आहे ती आता मी कापून घेते. तर इथे मी आपला जो मेन फॅब्रिक आहे तो इथे टाकून घेतले टाकून घेतलेला आहे. तर इथे एकीकडूनच आपल्याला जी काठ असतात ते आहे, तर मी यासाठी पहिले स्लीव्ज आपल्या कट करून घेणार, कारण आपल्याला स्लीव्जवरती हे काठ उतरवायचे आहे. तर मी इथे पहिले सुरुवातीला स्लीव्ज कट करून घेते. हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन तुम्ही इथे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जि जिकडूनही जॉईंट पार्ट असेल तिकडून आपल्याला मागचा पार्ट अगोदर ठेवायचा आहे. तर आपण इथे अगोदर जॉईंट पार्ट कडूनच अगोदर आपला जो बॅक पार्ट आहे तो ठेवून घेतला. यानंतर जिथे आपलं ॲडजस्ट होईल तिथे आपण आपला जो समोरचे पार्ट आहे ते ठेवून इथे कापून घ्यायचे आहे.
तर आता इथे आपले सर्वही ब्लाऊजचे पार्ट्स रेडी झालेले आहे. तर यावरती आपण आता कफ यूज करणार आहे. तर तुम्हाला या ब्लाऊजची कटिंग कशी वाटली हे तुम्ही मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि असेच जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ इथपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.